नमस्कार, गुंजन रेसिपी मराठीमध्ये तुमचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण हुरड्याचे प्रीमिक्सपासून थालीपीठ तयार करणार आहोत. त्यासाठी मी इथे हुरड्याचे प्रीमिक्स हे महिला बचत गटाचे स्टॉल लागतात तिथं सहज उपलब्ध होते. आता ह्याच्यामध्ये काय काय घटक आहेत ते मी सांगते. ज्वारीचा हुरडा, तांदूळ, बाजरी, हरभरा डाळ, मूग डाळ, ओवा, धणे जिरे एवढे हे प्रीमिक्समध्ये घटक आहेत. आता आपण हे प्रीमिक्स सुरुवातीला चाळून घेऊया. आपण हे थालीपीठ करताना जास्त कमीत कमी साहित्यात मी हे थालीपीठ तयार करणार आहे. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही इथे भाज्या टाकू शकता, गाजर, कोबी, शिमला मिरची या भाज्या टाकून तुम्ही हे थालीपीठ करू शकता. मी आता इथे हिरव्या मिरचीचा ठेचा घेतलेला आहे. फक्त मी हिरवी मिरची वाटून घेतलेली आहे. एक चमचा आलं लसूण पेस्ट एक चमचा आणि एक कांदा मी बारीक कट करून घेतलेला आहे आणि भरपूर सारी कोथिंबीर टाकून आपण त्याच्यामध्ये एक छोटा चमचा हळद, चवीनुसार मीठ टाकून आपण हे सर्व एकजीव करून घेऊया. आणि त्यानंतर थोडे थोडे पाणी टाकून मी हे पीठ मळून घेणार आहे. जास्त घट्टही मळायचे नाही आणि जास्त पातळही मळायचे नाही. आपल्याला थालीपीठ सहज असे थापता येईल या पद्धतीने मी पीठ हे मळून घेतलेले आहे. आता एक दहा मिनिटासाठी आपण हे पीठ झाकून ठेवूया. दहा मिनिटानंतर तुम्ही पाहू शकता आपले पीठ थोडे सॉफ्ट झालेले आहे, मऊ झालेले आहे. आता पोळपाट घेऊन मी एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये मी एक सुती कपडा घेतलेला आहे किंवा रुमाल घेतलेला आहे. आता तो रुमाल आपण घट्ट पिळून घ्यायचा आणि पोळपाटावर टाकून घेऊया. रुमालावर आपण थोडे पाणी टाकून घेऊया. त्यानंतर थालीपीठातला एक गोळा घेऊन आपण त्याला गोल असा आकार देऊन रुमालावर ठेवून हात थोडा ओला करून घेणार आहे आणि थालीपीठ थापून घेणार आहे. आपले थालीपीठ थापून झाले की मी बोटाने त्याला होल करून घेणार आहे. आणि आता गॅसवर एक तवा गरम करायला ठेवलेला आहे. आपला तवा गरम झाला की ते थालीपीठ आपण टाकून घेऊया. आणि एका एखाद मिनिटासाठी मी ह्या थालीपीठावर झाकण ठेवणार आहे.
एका मिनिटानंतर आपण झाकण काढूया आणि आता थालीपीठाच्या कडेने मी चमच्याने तेल सोडून घेणार आहे आणि जे आपण थालीपीठाला होल केल्या त्यात देखील मी थोडे थोडे तेल टाकून घेणार आहे. मी गॅसची फ्लेम मीडियम ठेवूनच हे थालीपीठ भाजत आहे आणि सुरुवातीला आपण थालीपीठाच्या कडा मोकळ्या करून घेऊया आणि त्यानंतर हे थालीपीठ पलटी मारून घेऊया. तुम्ही बघू शकता एकदम खरपूस असं आपलं थालीपीठ भाजलं गेलेलं आहे. मी दोन्ही बाजूनी छान असं खरपूस थालीपीठ भाजून घेणार आहे. तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आपण उलटण्याने दाबून थोडे थालीपीठ भाजून घेऊया आणि आता ते आपण काढून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपले हुरड्याचे थालीपीठ तयार झालेले आहेत.